नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Cabinet Meeting, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, निवृत्तीनंतरच्या निधीमध्ये वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Cabinet Meeting, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, निवृत्तीनंतरच्या निधीमध्ये वाढ. पहा, Government Employee काय आहे. राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक सोमवारी बोलवण्यात आलेली आहे. बघा, या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय झाल्याची माहिती समोर या ठिकाणी येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर असून निवृत्ती वेतन आणि मृत्यूनंतरच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. बघा, श्याम टीव्हीने दिलेल्या या वृत्तानुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा जो मृत्यू झाला किंवा अथवा कर्मचारी निवृत्त झाले तर त्यांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्ती उपदान सेवानिवृत्ती उपदान चौदा लाखावरून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे तीन वर्षामध्ये सरकारी तिजोरीवर शंभर कोटी रुपयाचा भार पडणार आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावर कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने सरकारने हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. बघा, एकूणच या ठिकाणी सेवानिवृत्तीचे जे उपदान आहे ते चौदा लाखावरून वीस लाख रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि राज्य सरकारच्या या निर्णयामुळे तीन वर्षामध्ये आपल्या सरकारच्या तिजोरीवरती शंभर कोटी रुपयाचा या ठिकाणी भर पडणार आहे. आणि ऐन विधानसभेच्या तोंडावरती कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने हे एकीकडे पाऊल उचलल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी Government Employee काय आहे म्हणजे Cabinet Meetingमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे. निवृत्तीनंतरच्या निधीमध्ये वाढ करण्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन update पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.